नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मस्तपैकी आपले क्रिस्पी असे कॉर्न भजे तयार आहेत. एक नंबर असे आपले भजी तयार झालेले आहेत. तर चला आपण याची रेसिपी बघूयात. तर मी इथे कॉर्न घेतलेले आहेत, एक अख्खा मक्याचं कणीस असतं ना ते घेतले, मीठ घेतले, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, सात आठ लसूण पाकळ्या, दोन हिरवे मिरचे घेतल्यात. इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी दोन मिरच्या आणि सात ते आठ लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण थोड्याशा मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. या आबडधोबड झाल्यात, त्याच्यामध्ये आता एक कॉर्न टाकून घेऊयात. आणि आपल्याला एकदम पेस्ट बारीक करायची नाही आहे, जरा आबडधोबड वाटायचं आहे, म्हणजे आपण जसं वडे करतो ना तसं थोडंसं आबडधोबड वाटून घेऊया. हे बघा या प्रकारे आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण खाताना सुद्धा कॉर्नचा तो गोडपणा मध्येच आला पाहिजे. तर या प्रकारे आपण आता वाटीमध्ये काढून घेऊयात. छान अप्रतिम होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याला अजिबात पाणी वगैरे म्हणजे सुटत नाही किंवा पातळ वगैरे अजिबात होत नाही. तर मी काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. मी इथे अर्धा चमचा घेतला आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते टाकून देते आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते मी टाकून देते. मी साहित्य घेतलं एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्हाला जर जास्त कमी वाटलं तर काही तुम्ही ॲड करू शकतात. हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात कोथिंबीर टाकायच्या आधी. हे बघा आता हे झालं आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. मी इथे भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे, कारण कॉर्न भजीमध्ये कोथिंबीर भरपूर टाका तुम्ही, खूप छान चव येते आणि क्रिस्पीपणासुद्धा वाढतो कोथिंबीरीने. तर त्याच्यामध्ये मी आता एक चिमूट सोडा टाकून घेते खायचा. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम हातावर थोडंसं एक चिमूट बसलंय ना, तेवढंच टाकायचं, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण मी थोडासा टाकला आहे, एकदम फ्लफीपणा येतो त्याने आणि क्रिस्पीसुद्धा होतात, पण तेल अजिबात पित नाहीत, एकदम छान असे आपले क्रिस्पी भजे तयार होतात. तर मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं, तर ते आता गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजे टाकूयात. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, छोटा मोठा. मी इथे मीडियम साईजचे भजे करत आहे. जितकं तेलामध्ये मावतील तितकं तुम्ही टाकू शकता. हे बघा लगेच तेलात टाकल्याबरोबर ते एकदम हलके झालेले आहेत, वरती येत आहेत, तर अजिबात खाली असं चिटकत वगैरे नाही आहेत, एकदम मस्त हलके वगैरे आपले झालेले आहेत. तर छान मंद आचेवर हे भजी होत आहेत आणि बाहेर मस्त पाऊस पडत आहे. बाहेर पाऊस आणि किचनमध्ये मस्तपैकी असे जर पकोडे भेटले, पकोडे किंवा भजे तुम्ही काय बोलता ते, ते काय मस्तच नाही का. ह्याला आता मस्त आपण ब्राऊन, लाल ब्राऊन होईपर्यंत क्रिस्पी आपण असे आता तळून घेऊयात आणि पावसामध्ये गरमागरम भजी खायला घेऊयात. हे बघा, मस्त आपले भजी तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो, छान कलर पण आलेला आहे आणि आता आपण त्याला सर्व करायला घेऊयात. हे बघा, मस्तपैकी मी इथे सॉस सोबत घेतलेला आहे किंवा हिरवी चटणी किंवा असे सुद्धा खाल्ले तरी अप्रतिम असे आपले भजे. चहा आणि भजे केले तर वा, मस्त मजाच आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.